श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. सूर्योदय न होता पाहो नावा औषधी समुद्राहो, म्हणून आमज धाडी रामराव महाबाहो परियेशी.
श्रीनाथ स्वामी कथेला अन्वय अशा प्रकारे देतात. या ठिकाणी आपल्याला दोन भक्तामधील संवाद या ठिकाणी ऐकायचा आहे. दोन्ही भक्त महान आहेत. परम भक्त या ठिकाणी रामचंद्र परम भक्त या ठिकाणी भरत आणि समोर सांगणारी कथा या ठिकाणी हनुमंतराया. हे दोन भक्त या ठिकाणी आपल्याला संवाद सांगत आहेत. रामायणातला सारांश रामायण या ठिकाणी हनुमंतरायाने या ठिकाणी सांगितला. ती सविस्तर कथा या ठिकाणी आपण ऐकली. चांगल्या प्रकारची गोड कथा या ठिकाणी या ताईंना वाचली आणि आपण ऐकली. आता इथून पुढची कथा या ठिकाणी हनुमंतराय कशा प्रकारे सांगतात ते आपण सविस्तर ऐकूया.
मी आलो वेग उत्तर न ओळखी औषधी भार, तेथे लागो पाहे उशीर मग डोंगर उपडीला.
पुढील त्या ठिकाणी हनुमंतराया म्हणू लागले, भरतजी ह्या कार्यावर जात असताना या ठिकाणी मला अनंत प्रकारचे संकट आले. ह्या संकटाला सामोरं जाऊन या ठिकाणी मी हे कार्य साधलं. या डोंगरावर या ठिकाणी गेलो, त्या ठिकाणी अनंत प्रकारचे संकट येऊ लागले. त्या ठिकाणी काळ नेमी नावाचा त्या ठिकाणी या ठिकाणी राक्षस त्या ठिकाणी समोर आला, त्याचाही अंत केला. अनंत परिश्रमातून या ठिकाणी मी हे औषधी आणण्याचा प्रयत्न केला आणि तो डोंगर शोधला आणि शोधून त्या ठिकाणी वली शोधल्या आणि शोधून या ठिकाणी या मार्गाने जात असताना अनंत प्रकारचे संकट आले. त्या संकटावर मात करून मी जात आहे असं भरतला त्या ठिकाणी बोलत असताना काय म्हणतात
मार्गी जाता त्वरित तव बाण राम नामांकित, देखोनी आलो येत तव अद्भुत देखिले.
की देखिले. त्या ठिकाणी या मार्गाने जात असताना अनंत प्रकारचे संकट येऊ लागले. या मार्गावर जात असताना परत या ठिकाणी मी अयोध्येकडे परिक्रमण करत असताना या मार्गामध्ये या ठिकाणी आनंद आनंद चांगल्या प्रकारचं संकट, परंतु हा संकटावर मात करत होता. हा महान वीर होता. समोरून या ठिकाणी चांगल्या प्रकारचा सनसनीत रामनाम अंकित बाण त्या ठिकाणी येऊ लागला. तो पाहिला, रामनाम अंकित बाण आहे. हे बाण नसून या ठिकाणी चांगल्या प्रकारचं संकटाचं निवारण करण्याचा मार्ग या ठिकाणी मला योजतो की काय असं मला वाटू लागलं. त्या बाणावर पाहिलं आणि पाहून त्या बाणावर बाण कशा प्रकारे वागतो याची आठवण या ठिकाणी मी करत बसलो.
राम रूपे भ्रमले चित्त बोल बोलिल बहुत, ते क्षमा करू रघुनाथ मरगट अद्भुत
जान. त्या ठिकाणी राम नाम अंकित बाण पाहिला, रामाचे शब्द त्या ठिकाणी पाहता क्षणी एवढा आनंद वाटला, आनंद वाटला. परंतु रामरूपे बाण पाहून या ठिकाणी मी एक मरकट आहे, मी एक वानर आहे आणि वानर असून या ठिकाणी या रामनामांकित बाणाच्या जोरावर किंवा आशीर्वादावर मी या ठिकाणी काय बोललो ते सविस्तर तुम्ही ऐका असं हनुमंतराया बोलू लागले.
देखोनी तुझा आश्रम अत्यंत झाला विश्राम, मने विसरवलं गमन धर्म सर्वाही सम राम सुख.
त्या ठिकाणी हनुमंतराया मनामध्ये विचार करू लागले, हा रामनाम अंकित बाण पाहिला, त्या रामनामावर शब्द या ठिकाणी मी विश्वास ठेवला आणि विश्वास ठेवून त्या ठिकाणी बाणावर माझा भार त्या ठिकाणी सर्व त्या ठिकाणी त्या पर्वतासहित भार टाकला. पाहतो तो या ठिकाणी त्या बाणानं आपलं मार्ग परिक्रमण बदललं आणि या नगरीकडे या ठिकाणी नंदीग्रामाच्या ठिकाणी आणलं. आणि पाहतो तर इथं चांगल्या प्रकारचं रम्यमय वातावरण पाहिलं, पाहून आनंद झाला. आनंदाच्या भरात हनुमानजी काय म्हणतात,
पक्षी सिद्धांत बोलत तेने लाजित वेदांत, सरस्वती चित्त भूमीत बृहस्पती तेथे वेडावला.
त्या ठिकाणी या रम्यमय ठिकाणामध्ये या ठिकाणी चांगल्या प्रकारचा आनंद वाटला. दया क्षमा दया क्षमा शांती देते देवाची वस्ती अशा प्रकारचं वातावरण त्या ठिकाणी हनुमंतानं पाहिलं आणि पाहता क्षणी त्या ठिकाणी पक्षी सिद्धांत बोलू लागले. त्या ठिकाणी रामनामाचा आशीर्वाद असल्यामुळं वेडे लोकही त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचा चार वेद सहा शास्त्र मुखोद्गत गाऊ लागले. अशा प्रकारचं वातावरण पाहिलं, पाहिल्यावर आनंद झाला. आनंदाच्या भरात काय म्हणतो आणखी,
सांडोनी सकळ मत्सर भरतास मी निरंतर, भूते वर्तती एकत्र निर्मत्सर राम नामे.
त्या ठिकाणी ह्या भक्तिमय वातावरणामध्ये या भरताच्या नंदीगर्भाच्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं वातावरण पाहिलं. प्रत्येक व्यक्ती त्या ठिकाणी एकोणएकामधला मतभेद या ठिकाणी विसरला गेले आणि विसरून निर्मत्सरपणा त्या ठिकाणी प्रत्येक व्यक्ती वागू लागल्या. अशा प्रकारचा आनंद पाहिला. आनंदाच्या भरात हनुमानजी आणखीन काय म्हणतात,
वर्णिता श्रीरामाचे गुण कपीस नाठव्या कपीपण, अनुमान झाला मूर्छापन देहाचे भान विसरला.
त्या ठिकाणी रामचंद्र प्रभूचं गुणगान ज्या ठिकाणी अहोरात्र चिंतन रामचंद्र प्रभूचं होत आहे त्या ठिकाणी हनुमंतराया भरत काय हनुमंतराया स्थगित झाले. आनंदमय वातावरण त्यामध्ये डोलू लागले. अशा वातावरणात त्या ठिकाणी आनंद वाटू लागला. तिथून जाण्याचं परिक्रमण विसरले, आपल्याला काय करायचंय, कुठं जायचंय हे सर्व काही विसरले आणि विसरून काय म्हणतात,
देखोनी कपीचे अवस्था भरत वसंडला चित्ता, श्रीराम गुण कीर्ती ऐकता विस्मित चित्त होनी.
झाला. त्या ठिकाणी हनुमंतरायाच्या मुखातून अशा प्रकारचं वातावरण ऐकलं. हनुमंतरायानं सविस्तर कथा त्या ठिकाणी सांगितली. हे रामचंद्र प्रभूंचा गुणगान गात असताना हनुमंतराया म्हणजे स्थिर झाले, मूर्छा पण अवस्थेमध्ये पडले. रामचंद्र प्रभूचं गुणगान त्या ठिकाणी फक्त वरल्या तोंडानं गात होते, देहातून त्या ठिकाणी गात होते. अशा प्रकारच्या मूर्छागत अवस्थेमध्ये हनुमंतराया गेले असताना या भरतवीरानं पाहिलं, पाहता क्षणी त्या ठिकाणी भरतवीर काय करतो ते आपण ऐकूया.
मन बुद्धी व्रती अहंकाराची अहंकृती, रामी मिळाली निश्चिती ब्रह्मस्फूर्ती विसरला.
विसरला. त्या ठिकाणी भरतवीर या हनुमंत वीराकडे पाहू लागला. पाहतो तरी तंद्रा मुद्रा पूर्ण या ठिकाणी कार्याची आठवण त्या ठिकाणी विसरला. त्या ठिकाणी कार्याची आठवण करून देण्याचं कार्य त्या ठिकाणी भरतवीरानं पाहिलं. समोर त्या ठिकाणी या वीराकडे भक्ताकडे पाहिलं आणि पाहून त्या ठिकाणी तंद्रा मुद्रा किंवा काय कार्य करायचं हे सर्व काही विसरलाय असं जाणलं आणि जाणून त्या ठिकाणी भरतवीर काय करतो ते आपण ऐकूया.
अंग झाले रोमांचित, वाचा झाली प्रेम सद्गतीत, नेत्री आनंद अश्रू स्रात्वत, भरत मूर्छित पडिला.
त्या ठिकाणी हनुमंतरायाची कथा या ठिकाणी सविस्तर ऐकली. साक्षात रामचंद्र प्रभू समोर येऊन माझ्या आपले थांबतात की काय, ही कथा रामचंद्र प्रभूची ऐकल्याबरोबर एवढे स्थगित झाले आणि स्थगित होऊन पूर्ण कार्याची आठवण दोन्ही भक्ताला राहिली नाही. त्या ठिकाणी दोन्ही भक्त काय करतात ते आपण ऐकूया.
श्रवणी ऐकता श्रीरामचंद्रा, भरता लागली योग मुद्रा, विसरला तो निद्रा तंद्रा, कृपा रघुवीर आयशी.
त्या ठिकाणी दोन्हीही भक्त या ठिकाणी या रामचंद्र प्रभूचे भक्त होते. दोन्ही कार्यामध्ये तल्लीन झाले होते. रामचंद्र प्रभूचं गुणगान ऐकण्यामध्ये ते तल्लीन झाले होते. त्या ठिकाणी दोन्ही भक्ताला चालना देण्याचं कार्य साक्षात रामचंद्र प्रभू त्या ठिकाणी काय करतात हे पुढल्या वेळेस ऐकूया.
नाठवे गेह देह भान, रामरूपी जडला पूर्ण, खुंटला बोल तुटले मौन, भरतपण विसरला.
सरला. त्या ठिकाणी रामचंद्र प्रभूचा गुण मी गुणगान मी ऐकतो की काय, समोरचा भक्त या ठिकाणी हनुमंतराय मला रामचंद्र प्रभूची कथा सांगतो की काय, हे काहीच त्या ठिकाणी आठवण राहील नाही. सर्व सविस्तर त्या कथेमध्ये रममय झाले आणि रममय होऊन त्या ठिकाणी हनुमान आणि भरतवीर काय काय करतात
भरत विसरला भरतापण, हनुमान विसरला हनुमंतपण, दोघास नाठवे दोन्ही पण, तटस्थ पूर्ण श्रीरामे.
झाले. त्या ठिकाणी भरतवीरांना आपला भरत कार्य त्या ठिकाणी विसरला. हनुमान या ठिकाणी आपण कोर्या कार्यावर आलो हे सविस्तर ते कार्य त्या ठिकाणी ते विसरले. अशी त्या ठिकाणी दोन्ही भक्तामध्ये न आठवण न राहता त्या ठिकाणी दोन्ही भक्त तल्लीन होऊन त्या ठिकाणी राम भक्तीमध्ये तल्लीन होऊन काय करतात.
दोघे विसरले दोन्ही पण, कार्य आठव करी कोण, बाप कृपाळू रघुनंदन, चैतन्य पूर्ण चेतविले.
त्या ठिकाणी दोन्हीही भक्त दोन्ही भक्तिमय वातावरणामध्ये त्या ठिकाणी तल्लीन झाले. त्या ठिकाणी आपण काय कार्य करायचंय हे सविस्तर त्या ठिकाणी विसरले असताना त्या दोन्हीही भक्ताची आठवण करणारा साक्षात कृपाळू रघुनंदन त्या ठिकाणी त्या कार्यावर धावून आले. येऊन दोन्ही भक्ताची चालना दिली आणि येऊन काय कार्य करतात ते आपण ऐकूया.
जीवन कळा सावध केली, प्राणशक्ती परिचारिली, इंद्रिया पाठ झाली झापडी उघडली नेत्राची.
नेत्राचे. त्या ठिकाणी जीवन कळा सावध केली. सजीव सृष्टीमध्ये त्या ठिकाणी असून परंतु ते निर्जीवत जीवन जगत होते, कारण या भक्तिमय वातावरणामध्ये तल्लीन झाले होते. आणि भक्तिमय वातावरणातून चालना देण्याचं कार्य साक्षात परमात्मा आपल्याला झोप यायला लागत असते. या झोपेतून सावध करण्याचं कार्य कोण करतात? साक्षात परमात्माच करतात. जशा प्रकारचं या दोन भक्ताची आठवण त्या ठिकाणी विसरली नाही, दोन्ही भक्ताला त्या ठिकाणी सावध केलं आणि सावध करून दोन्ही भक्त आपल्या समोरच्या व्यक्तीकडे पाहू लागले. काय पाहतात?
चित्त चेतने ते धारित मन पूर्व संकल्प आठवित बुद्धी निश्चयाती अंगीकरित राम कार्यार्थी साधावया.
साधाव्या. त्या ठिकाणी चित्ताला जाग्यावर आणलं, बुद्धी या ठिकाणी आपली बुद्धीची चालना त्या ठिकाणी स्फूर्त केली आणि दोन्ही व्यक्ती आपण कोण्या कार्यावर आलो, आपण राम कार्यामध्ये काय कार्य करायचंय हे सविस्तर त्या ठिकाणी त्यांच्या मनामध्ये जाणवलं आणि जाणून दोन्ही भक्त सावध झाले आणि सावध होऊन त्या ठिकाणी काय करतात ते आपण ऐकूया.
अकस्मात सावध होय मज अकस्मात सावध होय मने मज झाले काय उगाची येत तटस्थ आहे आठवण हे स्वामी काजा.
त्या ठिकाणी दोन्ही भक्त भक्ताला चालना मिळाली. त्या ठिकाणी दोन्ही भक्त सावध झाले. सावध होऊन त्या ठिकाणी मनामध्ये विचार करू लागले, आपण कोण्या कार्यावर आलो, काय कार्य करायचंय. त्या ठिकाणी दोन्ही भक्ताला चालना झाली आणि दोन्ही भक्त आपण आपल्या कार्याची आठवण करून त्या ठिकाणी सावध होऊन काय करतात?
हनु पाहे उड्डाण भरते घातले लोटांगण मज सनातन करिता पूर्ण केवी प्रियान करू पासी.
साधाई करी असे. त्या ठिकाणी हनुमंतरायाला सावधपणा झाला. सावध होता त्या ठिकाणी हनुमंतराय आपलं सर्व काही भात भांडण सावरलं, हातावर पर्वत घेतला, उड्डाण करतात, निरोप न घेता हनुमंतरायाच्या हाताला धरलं, सांगितलं हनुमंतराया जायचं त्या ठिकाणी सांगून त्या ठिकाणी भरतराया समोरचं कार्य कसं साधतात हे सविस्तर वृत्तांत आपण ऐकूया. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
हरी विठ्ठल श्री हा.